आपण बघितलेलं आहे की काश्मीरमध्ये आता तणावाचं वातावरण आहे, हालचालींना वेग आलेला आहे आणि नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे आणि अविनाश भिडे कायदेतज्ञ, दोघंही आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदा मी असीमजी, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. अविनाश भिडे सर, तुमचं सुद्धा स्वागत आहे. अविनाश भिडे सर, पहिल्यांदा मी तुमच्याकडे येतोय कारण परिस्थिती आपण बघतोय की kashmiri नेते अनेक आरोप करतायत, वेगवेगळ्या हालचाली, वेगवेगळे प्रत्यारोप होत आहेत. या सगळ्यामध्ये जी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे, अशी परिस्थिती तुम्ही कधी अगोदर पाहिली आहे?
नाही, अशी परिस्थिती आधी पाहिलेली नाही. उलटपक्षी असं दिसलं की या जम्मू आणि kashmir या राज्यामध्ये अस्थिरता खूप आहे आणि ह्या अस्थिरतेचं कारण जर शोधायचं झालं तर हे 35A जे कलम आहे, जे प्रेसिडेन्शियल ऑर्डरप्रमाणे आलेलं आहे, कॉन्स्टिट्यूशनमध्ये अमेंडमेंट होऊन आलेलं नाही, तर त्याच्यामुळे हे होतंय की काय, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
अगदी
आणि म्हणून आता जी परिस्थिती उद्भवलेली आहे गेल्या 2 दिवसापासून आपण बघतो अनेक तिथे आत्ता मगाशी तिथले संवाददाता सांगत होते की तिथली इंटरनेट सेवा बंद आहे, सेलफोन्स बंद आहेत, लँडलाईन्स बंद झालेले आहेत, सगळे कम्युनिकेशनची माध्यमं सगळी बंद झालेली आहेत आणि तिथले देशी आणि विदेशी प्रवाशांना जर बाहेर जायला सांगितलेलं आहे, आपापल्या घरी जायला सांगितलेलं आहे.
अगदी
यावरून असं दिसतं की काहीतरी केंद्रीय सरकार हे मोठा काहीतरी निर्णय घेण्याची शक्यता या संदर्भामध्ये आहे.
अगदी. असीम सर, मी तुमच्याकडे येतोय. काय परिस्थिती आताच्या परिस्थितीकडे बघून काय वाटतंय आणि कधी तुम्ही बघितली अशी परिस्थिती, काय म्हणणं आहे या सगळ्यावर?
ही अभूतपूर्व परिस्थिती आहे आणि 2016मध्ये जेव्हा तिथे दहशतवादी कारवाया मोठ्या प्रमाणात झाल्या, त्याचा बिमोड करण्यासाठी जेव्हा सरकारने पावलं उचलले होते तेव्हा थोडीशी अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. जसं आत्ता सांगण्यात आलं, 35A हे कलम 1954मध्ये प्रेसिडेन्शियल ऑर्डरने आलेलं आहे.
अगदी.
त्यामुळे 35A कलम तोडून काढता येते, म्हणजे मोडून काढता येऊ शकते, याचा अंदाज राजकीय तज्ज्ञांना आलेला, त्यांनी राजकीय पक्षांना दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे परिस्थितीनुसार असं दिसून येत आहे की साधारणतः जम्मू हा जो भाग आहे जिथे मोठ्या प्रमाणात बहुसंख्याक हिंदू आहेत, तो भाग वेगळा करावा आणि जम्मू हे स्वतंत्र राज्य करून kashmir हे केंद्रशासित प्रदेश करावं, अशा प्रकारच्या हालचालींना वेग आलेला आहे असं दिसते. आणि त्याच्यामुळे 370 कलमाची तरतूद जर काढायची असेल तर केंद्र सरकारला लोकसभेत आणि राज्यसभेत बहुमत मिळवावं लागेल त्या बदलासाठी, आणि त्याचबरोबर जम्मू kashmir विधानसभेचं सुद्धा त्याच्यासाठी कन्सेंट घ्यावं लागेल. तर ते सगळं शक्य नसल्यामुळे हा एक मार्ग वापरला जातोय असं दिसते. आणि याच्यातून आर्थिक सुबत्ता किंवा सुरक्षेच्या कारणांचा जरी दिखावा केला जात असला तरी मुख्य कारण हेच आहे की भाजपला आणखी एक राज्य जम्मूच्या स्वरूपात मिळू शकते, जिथे त्यांचा मुख्यमंत्री राहू शकतो. आणि ही राजकीय हे अशा प्रकारचं राजकारण करण्याचा नक्कीच सगळ्यांना अधिकार आहे, परंतु आर्थिक डबघाईला देश आलेला असताना राष्ट्रवादाच्या नावाखाली हे जे सगळं केलं जातं याच्यात परत अनेक महिने अनेक वर्ष पुढचे आपण सगळेजण राष्ट्रवादाच्याच नावाचं गुणगान गात राहणार आणि जो भारताचा आर्थिक स्तर जो आहे तो 5 क्रमांकाहून 7 क्रमांकावर घसरण झालेली आहे, त्याच्याबद्दल नक्कीच आपण सगळेजण याच्यानंतर बोलणार नाही अशी परिस्थिती दिसते.
अगदी अगदी. या सगळ्यामध्ये आपण बघतोय की आता काल पार्टी मीटिंग झालेली आहे, सर्वपक्षीय पक्षांनी मीटिंग घेतलेली आहे जम्मू काश्मीरमधली आणि या सगळ्यामध्ये आपण बघतोय की त्यांनी असा सुद्धा निर्णय घेतलेला होता की राष्ट्रपतींकडे त्यांचं एक समिती जाईल आणि ती राष्ट्रपतींना विनवणी करेल, पंतप्रधानांना माहिती देईल की जम्मू काश्मीरमध्ये अशा प्रकारचा कोणताही मोठा निर्णय तुम्ही घेऊ नका आणि जर मोठा निर्णय घ्यायचा असेल तर राज्यातल्या पक्षांना, जम्मू काश्मीरमधल्या पक्षांना आणि नेत्यांना विश्वासात घ्यावं. ही दृश्य आपण बघतोय, याच ऑल पार्टी मीटिंगची ही दृश्य आहेत. ओमर अब्दुल्ला आहे, त्याचबरोबर फारुख अब्दुल्ला आहेत, मेहबूबा मुफ्ती आहेत, सगळे जे प्रमुख नेते आहेत PDP असतील किंवा जम्मू काश्मीरमधल्या स्थानिक पक्षांचे, ते सगळे या बैठकीला उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यानंतर मेहबूबा मुफ्ती आणि ओमर अब्दुल्ला यांना नजर कैदेमध्ये सुद्धा ठेवण्यात आल्याची माहिती मिळते. या सगळ्यामध्ये अविनाश सर, अशा प्रकारच्या मीटिंग्स घेऊन काय फायदा होऊ शकतो का? केंद्रावर दबाव वाढवला जाऊ शकतो का? काय फायदा आहे का?
माझ्या मते असा कुठलाही फायदा होण्याची शक्यता कमी आहे, कारण पूर्ण देशाचा जर विचार करायचा झाला तर ही खूप गरज आहे. याला राजकीय स्वरूप देणं चुकीचं होईल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. भाजप सरकारला आणखीन एक राज्य जोडणे, जम्मू किंवा काश्मीर किंवा फक्त जम्मू, याची मला असं वाटतं की आत्ताच्या प्रेझेंट पोझिशनमध्ये अजिबात गरज नाही. मोठा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला राजकारणमध्ये आणणं योग्य होणार नाही, ते देशाच्या हिताच्या दृष्टीने पण योग्य नाही.
अगदी
त्यामुळे आत्तापर्यंत तिथे जी अराजकता माजलेली होती, जो जम्मू आणि काश्मीर आपल्या भारताचा भाग असूनही तो भारताचा भाग आहे किंवा नाही असे प्रश्न उपस्थित केले जात होते, याला कुठेतरी पूर्णविराम मिळावा असं मला पण वाटतं.
अगदी
त्यामुळे आता जे केंद्र सरकार जे काही स्टेप्स घेते आहे ते काय स्टेप्स घेते आहे, कारण आता 9:30 वाजता चर्चा आहे संसदेमध्ये, त्या चर्चेमध्ये काय सांगितलं जातं ते देशाच्या हिताच्या दृष्टीने योग्य आहे का अयोग्य आहे याच्यावरती चर्चा होईल आणि नंतरच निर्णय घेतला जाईल.
अगदी
त्यामुळे आत्तापासून काही मतं मांडणं किंवा असं होणार आहे किंवा असं होण्याची शक्यता आहे असं म्हणणं हे मला असं वाटतं की खूप प्रीमॅच्युअर होईल.
अगदी. अमित शहा सुद्धा आता बैठकीसाठी, कॅबिनेट बैठकीसाठी पोहोचतायत, दृश्या समोर येत आहेत. अमित शहा निघालेले आहेत बैठकीला. आता 9:30 वाजता जी बैठक होणार आहे कॅबिनेटची त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या सगळ्यामध्ये जम्मू काश्मीरमधले पोलीस अधिकारी काय म्हणतायत ते एकदा बघूयात.
सिक्योरिटी सिनेरियो को देखते हुए डिस्ट्रिक्ट उधमपुर में सेक्शन 144 CrPC के तहत 4 या 4 से ज़्यादा लोगों के मूवमेंट पे रिस्ट्रिक्शन लगाई गई है. मैं आपके माध्यम से लोगों को अपील करना चाहूँगा, किसी तरह का पैनिक ना करें. ये एक जस्ट प्रिकॉशनरी स्टेप है और इसके साथ साथ जितने भी स्कूल कॉलेजेस हैं उनमें भी, चाहे वो गवर्नमेंट है प्राइवेट है, उनमें भी क्लासरूम वर्क सस्पेंडेड रहेगा. और एक ये प्रिकॉशनरी स्टेप है तो इसमें कोई पैनिक करने की जरूरत नहीं है. हम as and when situation demand करेगी उस तरीके से उसको रिएक्ट करेंगे.
आपण बघितलं पोलीस अधिकारी म्हणतायत काही त्रास करून घेऊ नका, या सगळ्यामध्ये ही सिच्युएशन खबरदारी म्हणून ह्या सगळ्याचा कायदा 144 कलम लागू करण्यात आलेला आहे. असीम सर, आपण बघतोय की 11 वाजता जे संसदेचं कामकाज सुरू होणार आहे त्याच वेळेला असीमजी काँग्रेसनं काश्मीरच्या मुद्द्यावर चर्चा करण्याची मागणी केलेली आहे, कसं बघता आणि या चर्चेमध्ये समजा भाजप काय उत्तर देऊ शकतो आणि काँग्रेस काय मागणी करू शकतो, काय होऊ शकतं सर?
सर्वप्रथम आपण खूप बाळबोधपणे याचा सगळ्यांचा विचार करून चालणार नाही.
अगदी
377 आणि 35 अ कलम हा राजकीय परिणामांचाच भाग आहे की 370 आणि 35 अ हे कलम आलेलं आहे. 370 हे कलम हिंदू आपले हिंदू राजा असलेले राजा हरिसिंग यांच्या आग्रहामुळे आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनीच तेव्हा मागणी केली होती की जम्मू काश्मीरला स्वायत्त असा दर्जा दिला तरच आम्ही भारतामध्ये येऊ.
अगदी
आणि तेव्हाची एक रणनीती म्हणून जेव्हा आपल्या सरदार पटेलांनी ते स्वीकारलेलं होतं, पंडित नेहरूंनी ते स्वीकारलं होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे याच्यात राजकारण आणू नका वगैरे हे म्हणणं बाळबोधपणाचं ठरेल.
अगदी
याच्यात नक्कीच राजकारण आहे आणि ते राजकारण करायला काही हरकत नाही, हेच मी सांगतोय की ते राजकारण पण होऊ शकते, कारण राजकीयच हे दोन प्रकारची याची रचना आहे या 370 आणि 35 एची.
बिलकुल
आणि त्याच्यामध्ये बहुसंख्याक जे जम्मूमध्ये राहणारे हिंदू आहेत त्यांचं अनेक वर्षांपासून म्हणणं आहे की खोऱ्यातून म्हणजे kashmir खोऱ्यातून जे जास्त प्रमाणात लोक निवडून येतात आणि त्याच्यामुळे तिकडचाच मुख्यमंत्री होतो.
अगदी
आमच्या इकडे कमी संख्येने आमदार किंवा खासदारांचे पदं दिलेले आहेत, तर त्याची संख्या वाढवावी आणि आम्हाला स्वायत्तता द्यावी ही जम्मूमधल्या लोकांची मागणीच आहे. आणि त्याचा राजकीय फायदा जर घेत असेल तर ते राजकारण आहे, ते राजकारण करण्याचा अधिकार भाजपला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आपण काही आक्षेप घेण्याची गरज नाही असं मला वाटते. अर्थात त्याचे परिणाम काय होणार आणि त्यातून प्रश्न सुटणार का हा मुद्दा जरूर लक्षात घेतला पाहिजे.
अगदी म्हणजे म्हणजे असीम सर, कुठंतरी हे जम्मू काश्मीरमध्ये जे आता सुरू आहे ते राजकारणाचंच फळ असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कुठंतरी आतापर्यंत स्वातंत्र्यानंतर सुरू असलेल्या राजकारणाचं फळ. या सगळ्यामध्ये आपण आता थेट दिल्लीला जाणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघतोय काँग्रेसनं मागणी केलेली आहे कामकाज सुरू झाल्याबरोबर या सगळ्यावर चर्चा करावी. नेमकं काय काय मुद्दे काँग्रेसनं मांडलेले आहेत, काय मागणी आहे त्यांची?
खास करून विरोधी पक्ष असो किंवा काँग्रेस असो, काँग्रेसचे नेते मनीष तिवारी यांनी मागणी केलेली आहे की जम्मू काश्मीरमधील परिस्थिती निर्माण झाली आहे, खास करून लोक तिथल्या नागरिकांमध्ये आणि खास करून श्रीनगर आणि kashmir खोऱ्यातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक शाळा बंद आहेत, पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही आहे, बाजारपेठा बंद आहेत, व्यवसाय बंद झालेले आहेत त्या सगळ्या आणि हॉटेल्स बंद आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सगळं कामकाज थांबवून प्रथमतः जम्मू काश्मीरवर चर्चा घ्यावी अशी मागणी केली आहे, नोटीस दिलेली आहे. सोबतच या नोटीससोबत इतरही विरोधी पक्षांनी मागणी केली, राज्यसभा असो किंवा लोकसभा, संसदीय या दोन्ही सभागृहांमध्ये जम्मू काश्मीरच्या परिस्थितीवर तात्काळ चर्चा घडवून आणावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे आता जेव्हा 11 वाजता संसदेचं कामकाज सुरू होईल तेव्हाच कळेल की यावर परिस्थितीवर चर्चा होते की विरोधी सत्ताधारी पक्ष आपल्या बहुमताच्या जवळ प्रश्नोत्तराचा तास घेते, पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी प्रशांत, या दिल्लीमधल्या घडामोडींचे सगळे अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसोबत. आपण बघतोय काश्मीरमध्ये जी परिस्थिती